शिर्डी येथे गावठी कट्टा बाळगणाऱ्या सराईत आरोपीला कट्ट्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखे जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आरोपींचा शोध घेत असताना एक इसम गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने हॉटेल राजेजवळ थांबलेला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली आहे. या माहितीच्या आधारे पथकाने सापळा लावून संशयित इसमाला ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपीकडून एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस व मोबाईल असा सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीकडे मिळालेल्या अग्निशस्त्राबाबत विचारपूस केली असता त्याने मुज्जमिल हारून बागबान यांच्याकडून खरेदी करून विक्रीकरता आणल्याचे सांगितले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, प्रमोद जाधव, अमृत आढाव, प्रशांत राठोड, रमीज राजा अत्तार व महादेव भांड यांनी केली आहे.